इयत्ता दहावी विषय - मराठी प्रथम सराव परीक्षा सराव पेपर आपल्याला सरावासाठी दिलेला आहे. गुण ऐंशी, मराठी माध्यम. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. इयत्ता दहावी प्रथम सराव परीक्षा विषय - मराठी गुण ऐंशी वेळ तीन तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विभाग एक गद्य पठित उतारा. इथे प्रश्न क्रमांक एक अ दिलेला आहे आणि पुढे उतारा दिलेला आहे. हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचा. दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचून दिलेल्या कृती पूर्ण करायच्या आहेत. इथे कृती दिलेली आहे पहिली, चौकटी पूर्ण करा. लेखकाला आठवणारा दिवस. ब पूर्ण पात्रे घराण्यातील पराक्रमी लोकांनी शिकारी करून मिळवली. क लेखकाच्या मनात ह्याशिवाय दुसरा कशाचाच विचार नव्हता. आणि ड दोन वर्षाचे झाले की पूर्ण ताकदीचे होतात. विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. इथे आपल्याला कृती क्रमांक दोन दिलेले आहे. लेखकाने निवडलेल्या पिलांची वैशिष्ट्ये इथे आपल्याला पाहायची आहेत आणि ती लिहिणे अपेक्षित आहे. कृती क्रमांक तीन स्वमत. उतारातून जाणवणारे लेखकाचे स्वभाव गुण त्यांच्या वृत्ती स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला उतारा अतिशय काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. प्रश्न क्रमांक एक अ मध्ये या कृती आहेत. प्रश्न क्रमांक एक आ उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पुढे उतारा दिलेला आहे तो काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. मन लावून कला सादर करणारे उतार्यात उल्लेखलेले दोन कलावंत, दोन कलावंतांची नावं लिहायची आहेत. आकलन कृती, विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील पुढच्या वर्षीच्या घडामोडी. इथे आपल्याला काय घडामोडी घडणार आहेत त्याबाबत माहिती लिहायची आहे. इथे आपल्याला उतारा दिलेला आहे तो काळजीपूर्वक वाचा. हा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या कृती पूर्ण करा. त्यानंतर कृती क्रमांक तीन इथे दिलेली आहे. स्वमत. आप्पांनी तुमच्याविषयीच्या व्यक्त केलेल्या अपेक्षा तुमच्या शब्दात लिहा. आप्पांना काय वाटतं तुमच्याबाबत, तुम्ही स्वतः त्या अपेक्षा काय असतील त्या लिहायच्या आहेत. या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय कराल ते सुद्धा लिहा. आप्पांनी काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या या उतार्याच्या आधारे आपल्याला लिहायच्या आहेत. हा उतारा काळजीपूर्वक वाचा.
प्रश्न क्रमांक एक ई यामध्ये अपठित उतारा दिलेला असतो. तो पुढे आपल्याला सारांश लेखनासाठी सुद्धा दिलेला असतो. तो उतारा काळजीपूर्वक वाचा. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. हा अपठित उतारा आहे आणि पहिल्या कृतीसाठी दोन गुण आहेत. फुले सर्वांनाच हवी असतात. इथे आपल्याला चार चौकटी कंप्लीट करायच्या आहेत, पूर्ण करायच्या आहेत. हा दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा. पुढे कृती दिलेली आहे त्या पण काळजीपूर्वक पहा. चौकटी पूर्ण करा. गावागावात फुलांसाठी असावीत, फुले जगाचे करतील, फुलांची भावनांना स्पर्श करणारी असते आणि घराघरात केवळ फुलांसाठी असावा. अशा प्रकारे या चौ-, चार चौकटी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत आणि हा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि दिलेल्या चौकटी पूर्ण करा. आता आपण पुढे पाहूया पद्य विभाग. विभाग पद्य कवितेच्या आधारे सू-, सूचनेनुसार कृती करा, चौकटी पूर्ण करा. आपल्याला पुढे कविता दिलेली आहे ती काळजीपूर्वक पहा, चौकटी पूर्ण करा. मूक समाजाचे नायक, पाठ फिरवणारी, संपूर्ण जागृत केलेला, अगाध ज्ञानाच्या बळावर फुंकलेले, अशा प्रकारच्या चार, चार चौकटी आहेत त्या आपल्याला दिलेल्या कवितेच्या आधारे पूर्ण करायच्या आहेत. इथे कविता दिलेली आहे ती काळजीपूर्वक पहा. तू झालास मूक समाजाचा नायक, अशा पद्धतीनं ही कविता आणि या कवितेच्या आधारावर काही चौकटी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. दिलेली कविता काळजीपूर्वक वाचा. कृती क्रमांक दोन, कवितेतील संदर्भ आणि स्पष्टीकरण यांच्या जोड्या लावा. जसं मूक समाज म्हणजेच अन्यायाविरुद्ध आवाज उठवू न शकणारा समाज, तसेच मळवाट म्हणजेच पारंपरिक वाट, अशा प्रकारे आपल्याला जोड्यासुद्धा लावायच्या आहेत. इथे आपल्याला प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे. खालील काव्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. दिलेल्या ओळी काळजीपूर्वक वाचा आणि त्याचा सरळ अर्थ आपण आपल्या शब्दात लिहायचा आहे. तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेने जायचे नाकारलेस तेव्हा खाच खळग्यांनी तुझे स्वागत केले. त्यानंतर काव्य सौंदर्य, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत, या ओळींमधील काव्य सौंदर्य स्पष्ट करा.
प्रश्न क्रमांक दोन आ हा सुद्धा कवितांवर आधारित आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. इथे दोन कविता दिलेल्या आहेत, खोद आणखी थोडेसे आणि दुसरी कविता दिलेली आहे भरतवाक्य. कोणत्याही एका कवितेवर आधारित कृती सोडवायच्या आहेत. प्रस्तुत कवितेचे कवी म्हणजे कवीचं नाव, कवितेचा विषय लिहायचा आहे, शब्दांचे अर्थ लिहायचे आहेत. इथे समानार्थी शब्द लिहा आणि या कृती सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढे प्रश्न क्रमांक दोन ई, खाली दिलेल्या काव्यपंक्तींचं रसग्रहण करा. इथे कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, या कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत आणि याबाबत आपल्याला रसग्रहण करणे अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपल्याला चार गुण दिलेले आहेत. आता पुढचा विभाग, विभाग तीन, स्थूल वाचन. या स्थूल वाचनावर आधारित खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. ते तीन कृती दिलेल्या आहेत, त्यापैकी दोन कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. प्रत्येकी तीन गुण आहेत. माणसे पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यानंतर पुढील दोन कृतीसुद्धा पहा. पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं, स्वाती महाडिक यांच्या या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो ते तुमच्या शब्दात लिहा. टिपा लिहा. अ गिरिजा कीर यांच्या बालनाटिकेचे विशेष. त्यानंतर स्थूल वाचनानंतर आपला प्रश्न असतो प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार व्याकरण व भाषा अभ्यासावर आधारित असतो. यावर आपल्याला अ व्याकरण घटकावर आधारित कृती सोडवा. इथे आपल्याला समास दिलेले आहेत आणि त्या समासांच्या जोड्या दिलेल्या आहेत. जसं दश दिशा, त्याची जोडी आहे द्विगु समास. ऊन पाऊस, ऊन आणि पाऊस म्हणजे इतरेतर द्वंद्व. आ लक्षात ठेवायचा आणि ई लक्षात ठेवायचं. ऊन आणि पाऊस म्हणजे आणि लक्षात ठेवलं तर इतरेतर द्वंद्व. महाराष्ट्र कर्मधारय समास आणि गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे वगैरे तर समाहार द्वंद्व. या जोड्या योग्य जोड्या लावण्याचा प्रयत्न करा. इथे आपल्याला दिलेलं आहे खालील तक्ता पूर्ण करा. इथे शब्दसिद्धी दिलेली आहे. अवगुण, गारेगार, भांडखोर, मागोमाग हे शब्द दिलेले आहेत. इथे प्रत्यय घटित म्हणजे शेवटी आपल्याला प्रत्यय लागलेला असतो आणि उपसर्ग घटित म्हणजे पुढे शब्द लागलेला असतो. आणि अभ्यस्त शब्द म्हणजेच गारेगार, मागोमाग हे अभ्यस्त शब्द झाले. अवगुण, अवगुण म्हणजे इथे आपल्याला उपसर्ग घटित आले, गुणच्या पुढे लागलेला आहे अव. प्रत्यय घटित भांडखोर हा प्रत्यय घटित शब्द आहे. त्यानंतर वाक्प्रचार दिलेले आहेत. वाक्प्रचाराचा चांगला अभ्यास करा. खालीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. शहानिशा करणे, खस्ता खाणे, वाया जाणे, कसब दाखवणे. आपल्याला याचा अर्थ लिहायचा आहे, शिवाय वाक्यात उपयोग सुद्धा करायचा आहे.
आता पुढे आपल्याला भाषिक घटकांवर आधारित कृती दिलेल्या आहेत. शब्दसंपत्ती, अ वचन बदला, एक वचन अनेक वचन, तसे आपल्याला वचन बदलायचं आहे. शाळा, पाखरू या दोन्ही शब्दांचं आपल्याला वचन बदलायचं आहे. समानार्थी शब्द लिहा. सरिता आणि पंख या दोन्ही शब्दांचा समानार्थी शब्द काळजीपूर्वक लिहिण्याचा प्रयत्न करा. विरुद्धार्थी शब्द, सूर्योदयचा विरुद्धार्थी शब्द लिहा. खात्रीचा विरुद्धार्थी शब्द लिहा. खालील शब्दांतील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता जीवनात हा शब्द दिलेला आहे, त्याच्यापासून आपल्याला दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे, जसं जीव आणि नातं. लेखन नियमानुसार लेखन, आपल्याला इथे लेखन नियमानुसार लेखन करायचं आहे. अचूक शब्द ओळखायचा आहे. इथे चार शब्द दिलेले आहेत. सार्वजनिक हा शब्द वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेला आहे, त्यातील जो अचूक शब्द आहे तो लिहायचा आहे. म्हणजेच या चारही शब्दांपैकी आपल्याला अचूक शब्द जे आहेत ते लिहायचं आहे. सार्वजनिक, सामूहिक, शीर्षक आणि तीर्थरूप योग्य शब्द आपल्याला इथे लिहिणे अपेक्षित आहे. पुढील विरामचिन्हे चिन्हांसमोर नावे लिहा. इथे विरामचिन्ह दिलेले आहेत, बरोबर. इथे अर्धविराम दिलेले आहे आणि स्वल्पविराम दिलेला आहे, तर त्या दोन्ही विरामचिन्हांची नावं लिहायची आहेत. कोणतीही विरामचिन्ह दिली जातात, उदाहरणार्थ पूर्णविराम, त्याचबरोबर स्वल्पविराम, अर्धविराम, त्यानंतर प्रश्नचिन्ह, अशा प्रकारे विरामचिन्ह, संयोगचिन्ह अशी विरामचिन्ह दिली जातात. पारिभाषिक शब्द, पारिभाषिक शब्द आपल्याला विचारले जातात. इथे लिफ्ट हा इंग्रजी शब्द दिलेला आहे, त्याचा आपल्याला पारिभाषिक शब्द लिहायचा आहे. वर्कशॉप हा शब्द दिलेला आहे, त्याचा पारिभाषिक शब्द लिहिणे अपेक्षित आहे. त्यानंतर उपयोजित लेखन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. खालील कृती सोडवा. इथे आपल्याला पत्रलेखन करण्यासाठी दिलेलं जातं. खालील निवेदन वाचा, कोणतीही कृती सोडवा. प्रजासत्ताक दिनी निघालेला शारदा विद्यालय सोलापूर या शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीतील पुढील फलक पहा आणि सूचनेनुसार कोणत्याही एका विषयावर पत्रलेखन करा. आपल्याला पत्रलेखन करणे अपेक्षित आहे. फलकलेखन पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. दिलेले फलकलेखन काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर आधारित कृती सोडवा. विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने शाळेकडे खताची मागणी करणारे पत्र तयार करा, इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर किंवा दुसरं पत्र आपल्याला लिहायचं आहे. पर्यावरण प्रेमी या नात्याने वरील उपक्रम तुमच्या लहान बहिणीने राबवल्याबद्दल तिचे अभिनंदन करा. याबाबतचे आपल्याला दोन पत्र दिलेली आहेत. कोणतंही एक पत्र आपल्याला लिहिणे अपेक्षित आहे, औपचारिक पत्र किंवा अनौपचारिक पत्र. किंवा आपल्याला दिलेलं आहे सारांश लेखन. आपण विभाग एक गद्य प्रश्न क्रमांक ई यामधील अपठित गद्य उतारा जो वाचलेला आहे त्याचाच एक तृतीयांश सारांश तुमच्या शब्दात लिहायचा आहे, म्हणजेच स्वतःच्या शब्दात आपल्याला त्याचा सारांश लिहिणे अपेक्षित आहे.
प्रश्न क्रमांक पाच, पुढील खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. इथे दिलेला आहे एक जाहिरात लेखन, चहाच्या पेयाच्या दुकानाची जाहिरात, आकर्षक जाहिरात तयार करा. आपल्याला इथे जाहिरात तयार करायची आहे. त्यानंतर दुसरी कृती आहे बातमी लेखन. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त चौदा नोव्हेंबर रोजी लक्ष्मी विद्यालय मुंबई या विद्यालयात बालदिन साजरा झाला. या समारंभाची बातमी तयार करा. योग्य ती बातमी आपल्याला तयार करायची आहे. कथालेखन, पुढील मुद्द्यांच्या आधारे कथालेखन करा. इथे आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला योग्य कथा लिहायची आहे. त्याला योग्य ते शीर्षक नाव द्यायचं आहे आणि तात्पर्य म्हणजे या कथेचा विषय काय आहे किंवा त्यातून आपल्याला काय बोध होतो तो सुद्धा लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक पाच ई यामध्ये पुढील लेखन प्रकारांपैकी कोणत्याही एक कृती सोडवा. इथे आपल्याला प्रसंग लेखन दिलेलं आहे. प्रसंग लेखन आपल्याला दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहायचं आहे. घरातून व मनातून प्लास्टिक हद्दपार करणे या विषयावर काही मुद्दे दिलेले आहेत, ते मुद्दे पहा आणि त्यावर आधारित एखादा प्रसंग लेखन करा. त्यानंतर आत्मकथन, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकांचं आत्मकथन लिहा. इथे पृथ्वी हा घटक दिलेला आहे आणि त्यावर आधारित आत्मकथन म्हणजेच आपल्याला निबंध लिहायचा आहे. इथे आपल्याला पूर्वीचं जीवन, पृथ्वीचं पूर्वीचं जीवन, पृथ्वीवर वाढती लोकसंख्या, वाढते प्रदूषण, वातावरणातील बदल आणि दुष्परिणाम असे परिच्छेद तयार करा. पाच ते सहा परिच्छेद तयार करा. यामध्ये आपल्याला निबंध लेखन करताना काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा विचारात घेणे अपेक्षित आहे. वैचारिक लेखन, इथे प्रसारमाध्यमे विद्यार्थ्यांना बिघडवतात या विषयावर तुमचे विचार दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, वैचारिक लेखन करणे अगदी सोपे असते. आपल्याला काही मुद्दे दिलेले असतात, त्यावर आधारित आपल्याला ही कृती सोडवणे अपेक्षित असते. इथे प्रसारमाध्यमे विद्यार्थ्यांना बिघडवतात यासाठी काही मुद्दे दिलेत. एकूण परिणाम चांगले वाईट समजण्यास समजण्याची क्षमता वाढवणे, अश्लील मासिके, जाहिरातीचा परिणाम, वर्तणुकीवर परिणाम घडवणारे घटक, विद्यार्थ्यांना आवडणारे माध्यमांचे विषय आणि विविध प्रसारमाध्यमे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला वैचारिक लेखन करणे अपेक्षित आहे. अशा प्रकारे हा पेपर दिलेला आहे, तो सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहिण्याचा सराव करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.